रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
जत विधानसभा निवडणुकीचा आमदार विक्रमसिंह सावंत व भाजपाचे युवा नेते तम्मनगौडा रवी पाटील यांच्या समर्थकांनी वाजविला विधानसभा निवडणुकीचे बिगुल. सांगली लोकसभा निवडणुकीचे मतदान संपन्न झाले. दिनांक चार जून रोजी ऐतिहासिक निकाल बाहेर येणार आहे. त्यामुळे विजय कोणाचा होणार आहे याकडे संपूर्ण जत तालुक्यासह सांगली जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे. तरी जत तालुक्यात मात्र विधानसभा निवडणुकीचा बिगुल वाजला असून विधानसभा निवडणुकीची चाहूल लागली आहे. सांगली मार्केट कमिटीचे सभापती नाना शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्ताने सांगली जिल्ह्याचे युवा नेते विशाल पाटील व सभापती नाना शिंदे यांनी जत विधानसभेसाठी पुन्हा एकदा आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या उमेदवारीचा बिगुल वाजविला. त्यांच्या निवडणुकीसाठी सज्ज रहा असा नाराज त्यांनी सर्व कार्यकर्त्यांना दिला. कोणत्याही परिस्थितीत जत तालुक्यात राहिलेला विकास करण्यासाठी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या विजयासाठी कार्यकर्त्यांनी कामाला लागले पाहिजे असा आदेश विशाल पाटील यांनी दिल्याने जत तालुक्यातील अनेक काँग्रेसचे कार्यकर्ते सध्या रिचार्ज झाले असून सभापती नाना शिंदे यांचा वाढदिवस जंगी झाला. यावेळी जत तालुक्यातील काँग्रेस पक्षाचे सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ही घोषणा करून काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी रिचार्ज केले. आमदार विक्रमसिंह सावंत यांनीही येणाऱ्या तीन महिन्यात जत तालुक्याच्या गावगाड्यापर्यंत आपला संपर्क वाढवून जत तालुक्याच्या विकासासाठी आपण गेल्या साडेचार ते पाच वर्षामध्ये काम केले असे त्यांनी यावेळी सांगितले. तर इकडे काल भाजपाचे जत विधानसभा प्रमुख तम्मनगौडा रवी पाटील यांच्या पदाधिकाऱ्यांनी जत येथे पत्रकार परिषद घेऊन जत तालुक्यात भाजपाची उमेदवारी तम्मनगौडा रवी पाटील यांनाच द्यावी अशी जोरदार मागणी पत्रकार परिषदेत केली. जत तालुक्यातील मतदार बाहेरचा उमेदवार स्वीकारणार नाही असा जोरदार दावाही त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेमध्ये केला. तम्मनगौडा रवी पाटील हे गेल्या वर्षभरात भाजपाचे जत येथे भव्य कार्यालय सुरू करून त्या माध्यमातून दोनशे अठ्ठ्याऐंशी बूथपर्यंत ते पोचलेले आहेत. त्या ठिकाणी युवा कार्यकर्त्याची मोठी फळी तयार केलेली आहे. त्यामुळे जत तालुक्याच्या गावागावात त्यांनी युवा कार्यकर्त्यांची फळी तयार करून संपूर्ण तालुका भाजपमय केला आहे. त्यामुळे यावेळची उमेदवारी तम्मनगौडा रवी पाटील यांनाच द्यावी अशी जोरदार मागणी त्यांनी केली. यावेळी त्यांचे अनेक पदाधिकारी, भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने या पत्रकार परिषदेस उपस्थित होते. आता मात्र लोकसभा मतमोजणीच्या अगोदरच जत विधानसभेचा बिगुल वाजलेला आहे. सध्या तरी दोन उमेदवार मैदानात उतरलेले असून अजून किती उमेदवार उतरणार हे लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीनंतरच समजेल. सध्या तरी या तालुक्यात मात्र लोकसभा निवडणुकीची जोरदार चर्चा मात्र रंगलेली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.